100 लोकांच्या शर्यतीत पहिलं येण्यासाठी 99 लोकांपेक्षा काहीतरी वेगळं करावंच लागतं. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam, legal and real estate consultant, Pune येथून आपले स्वागत करतो. प्लॉट खरेदीपूर्वी 10 महत्त्वाच्या बाबी, हो, ह्या माहिती असणं गरजेचं आहे. जर वाटत असेल की फसवणूक होऊ नये तर जाणून घ्या. यामध्ये नंबर 1, मालकी हक्क. यामध्ये प्लॉट विकणाऱ्याला ती जमीन विकण्याचा अधिकार आहे का हे तपासणं गरजेचं आहे. तसेच त्या जमिनीवर वारसा हक्क आहे का हेही बघणं गरजेचं आहे. नंबर 2, त्या जमिनीचा सातबारा आणि फेरफार. सातबारा हा जमिनीचा आरसा असतो, तर त्यामुळे त्या सातबाऱ्यावर जो जमीन विकत आहे त्याचे नाव आहे का आणि त्याच्या नावासमोर जो फेरफार क्रमांक दिलेला आहे त्याची देखील पडताळणी करणं गरजेचं आहे. नंबर 3, NA order. जर रहिवासी किंवा व्यावसायिक उद्देशासाठी जमीन किंवा प्लॉट खरेदी करत असाल तर NA order आहे का ते बघणं गरजेचं आहे. तसेच नंबर 4, डेव्हलपमेंट परवानगी. प्लॉटिंग लेआउट जो आहे तो स्थानिक नगररचना संस्थेने मंजूर केलेला आहे का ते देखील तपासा. नंबर 5, प्लॉटिंग प्रोजेक्टवर असलेल्या सुविधा. यामध्ये रस्ते असतील, पाणी असेल, ड्रेनेज असेल किंवा वीज असेल, याची व्यवस्था काय आहे हे देखील बघा. तसेच नंबर 6, बँक लोन. येथे जर बँक कर्ज देत असेल तर तो प्रोजेक्ट मान्यता प्राप्त आहे का हेही तपासणं गरजेचं आहे. नंबर 7, विक्री करार आणि नोंदणी. म्हणजेच फक्त करार करून थांबू नका, त्याची नोंदणी रीतसर स्टॅम्प ड्युटी भरून केली तर ती सुरक्षित आणि कायदेशीर असते. तसेच नंबर 8, प्रोजेक्ट जर मोठा असेल तर तो रेरा कायद्यानुसार महारेरामध्ये नोंदणी आहे का त्याची देखील तपासणी आवश्यक आहे, ती तपासणी करून घ्या. नंबर 9, तारण किंवा कर्ज. जी जमीन तुम्ही विकत घेत आहात त्या जमिनीवर किंवा प्लॉटवर कर्ज आहे का किंवा तारण म्हणून तो प्लॉट ठेवलेला आहे का याचीही तपासणी आवश्यक आहे. अशी तपासणी करण्यासाठी सर्च रिपोर्ट करा. नंबर 10, स्थान व भविष्यातील विकास. म्हणजेच त्या प्लॉटचा भविष्यामध्ये काय विकास होणार आहे, त्या प्लॉट संदर्भात किंवा प्लॉटच्या आजूबाजूचा परिसर डेव्हलप होणार आहे का, आजूबाजूला हॉस्पिटल आहेत का, शाळा आहेत का, म्हणजेच भविष्यामध्ये त्या प्लॉटची किंमत कशी वाढेल याचा आज विचार करणं आवश्यक आहे. आणि याच्या व्यतिरिक्त सखोल माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हॉट्सअप नंबरला टेक्स्ट करा.